नमस्कार. गेले 4 दिवस कोल्हापुरात मुसळधार पाऊस चाललेला आहे आणि आता हळूहळू पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडून नेहमीप्रमाणे पूरक्षेत्रामध्ये पाणी पसरायला सुरुवात झालेली आहे. ही बातमी तशी कोल्हापूरला थोडी हादरवणारी आहेच, कारण वारंवार येणारा पूर आता कोल्हापूरकरांच्या दृष्टीनं एक दुखणं कायमचं होऊन बसलं आहे. पण त्याच्या जोडीला आणखीन एक दुखणं कोल्हापूरकरांच्या माथी येऊन पडलेलं आहे आणि त्याबाबतची बातमी आजच्या पेपरला आपण वाचली असेल. थेट पाईपलाईन आपली योजना ही परत कालपासून बंद झालेली आहे. गेल्या महिन्याभरामध्ये जवळजवळ 6 ते 7 वेळेला विद्युत पुरवठा बंद पडल्यामुळे ही लाईन योजना बंद पडलेली आपण लक्षात घेतलं आणि आत्ताची परिस्थिती बघितली तर आता जवळजवळ 300 मीटर एवढी लाईन ती पडलेली आहे आणि ते काम संध्याकाळपर्यंत पूर्ण होईल असं तिथल्या अभियंत्याचं म्हणणं आहे. पण एकूणच या लाईनबद्दल पहिल्यापासनं राजकीय श्रेयवाद आणि प्रशासनाचं दुर्लक्ष यामुळं अतिशय डोकेदुखी होऊन बसलेला हा प्रकल्प आहे आपल्याला. दुर्दैवानं जर ही लाईन सुरू झाली नाही तर कोल्हापूरला परत एकदा 2019 सारखी पाणीबाणी बघायला लागेल की काय अशी भीती सगळ्याच स्तरात उमटती आहे. आणि म्हणून प्रशासनाला नम्र निवेदन आहे की आता राजकीय श्रेयवाद घेऊन झाला, त्या पाण्यात आंघोळ करून झाली, तुम्ही अजून पाणी देऊ शकलेला नाही आहे, हे सत्य स्वीकारावं आणि आता पुन्हा ह्या लाईनमध्ये पुन्हा वारंवार खराबी येऊ नये, विद्युत पुरवठा अखंडित व्हावा यासाठी आम्ही जे सुचवलेले पर्याय आहेत त्यांचा गांभीर्यानं विचार करून तातडीनं त्याच्यावर कार्यवाही करावी ही प्रशासनाला हात जोडून नम्र विनंती आहे.